yawal शहरातील श्री छत्रपती शिवाजी नगरात डॉक्टर हेमंत येवले यांच्या निवासस्थानी सालाबादाप्रमाणे यावर्षीही मंगळवारी सायंकाळी श्री ज्येष्ठा गौरीचे आगमन झाले. सुहासिनींनी गौरीचे उत्साहात स्वागत केले. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal. yawal शहरात श्री छत्रपती शिवाजी नगर आहे. या शिवाजीनगरात डॉक्टर हेमंत येवले हे राहतात. त्यांच्या निवासस्थानी सालाबादाप्रमाणे यावर्षीही मंगळवारी सायंकाळी श्री ज्येष्ठा गौरीचे आगमन झाले. सौभाग्यवती अनिता येवले, सौभाग्यवती मायादेवी येवले, सौभाग्यवती सुनीता येवले, सौभाग्यवती अचला येवले, सौभाग्यवती शुभांगी येवले या सुवासिनींनी जल्लोषात गौरीचे स्वागत केले. 1.5 दिवसाच्या गौरीचा उत्सव पारंपरिक पद्धतीने शहरात विविध कुटुंबात साजरा केला जातो. या डॉक्टर येवलेंच्या कुटुंबात देखील दरवर्षी परिसरातील महिला गौरी उत्सवाकरिता एकत्र येत असतात. या ठिकाणी पूजन नेहा येवले यांनी करून सोनपावलांनी श्री गौरीचे धूमधडाक्यात आगमन झाले. या प्रसंगी अनिकेत येवले, वंशराज येवले, हर्षल येवले, आदित्य येवले यांनी आरास आणि सजावट केली होती. गौरीच्या दर्शनाकरिता आता परिसरातील भाविक डॉक्टर येवले यांच्या निवासस्थानी गर्दी करत आहे.